MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
महाविकास आघाडीचे पदाधिकारी गावागावातील, शहरातील आणि विविध भागातील कार्यकर्त्यांना फोन करतात आणि प्रचाराची स्थिती, प्रतिसाद कसा आदींची विचारणा करतात. महाविकास आघाडीचे उमेदवार chandrakant khaire यांच्या प्रचारात कार्यकर्त्यांकडून मंदिरवाला हवा की दारूवाला असा नारा दिला जातोय. मद्यपरवाना असल्यामुळे शिंदे सेनेचे उमेदवार sandipan bhumre यांचा प्रचार दारूवाला आणि मंदिरांना भेट देतात म्हणून chandrakant khaire यांना मंदिरवाला असे सांगून मतदारांमध्ये प्रचार सुरू केलाय. छत्रपती संभाजीनगरची लोकसभा मतदारसंघात शिंदे सेनेचे म्हणजे महायुतीचे उमेदवार sandipan bhumre यांनी पक्षाच्या एबी फॉर्मसह गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. या अर्जासोबत त्यांनी संपत्तीचे अंतिम विवरणपत्रही सादर केले. त्यात उत्पन्नाचा स्रोत म्हणून त्यांच्या पत्नीच्या नावे मद्यविक्री परवाने असल्याचं नमूद केलंय. भुमरे यांनी पूर्वीच्या उमेदवारी अर्जासोबत प्रतिज्ञापत्रात मद्य व्यवसाय लपविल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला होता. यावरून दोन्हीकडून आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या सुरू होत्या. हा मुद्दा मागे पडेल असे दिसत असताना आता उद्धव सेनेनं chandrakant khaire यांच्या प्रचारात हाच मुद्दा उचलून धरल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीचे पदाधिकारी गावागावातील, शहरातील आणि विविध भागातील कार्यकर्त्यांना फोन लावतात आणि हॅलो, विचारा कोण पाहिजे असंही या ठिकाणी सांगतात. प्रतिसाद कसा आहे आदींची विचारणा करतात. एखाद्या ठिकाणी प्रतिसाद नाही असं कार्यकर्त्यांनी सांगताच नागरिकांना विचारा त्यांना कोण पाहिजे, मंदिरवाला हवा की दारूवाला असं पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येतंय. यामुळं मंदिरवाला आणि दारूवाला हा विषय बहुचर्चित होतोय. आगामी काळामध्ये सुजाण मतदार कुणाच्या पारड्यात आपलं मत टाकतोय हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. अधिक राजकीय बातम्यांसाठी MH बिंदासला सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला विसरू नका.